ओम गं गणपतये नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीमद दासबोध दशक अकरा समास नऊ. उपदेश. उपदेश. श्रीराम. प्रत्येक माणसाला सर्वप्रथम कर्म हे करावेच लागते, म्हणून कर्म जे करायचे ते व्यवस्थितपणे केले पाहिजे. त्यात काही न्यूनता म्हणजे कमतरता, कमीपणा अशी न्यूनता राहिली तर दोष लागतो. म्हणून एखादे कर्म आरंभले असता, सुरू केले असता ते काही प्रमाणात यथासांग घडले, पण काही ठिकाणी त्यात चूक झाली तर तेथे हरिस्मरण करावे, म्हणजे परमेश्वराच्या साक्षीने ते पुढे चालू ठेवावे. पण ज्याचे स्मरण करावयाचे तो हरी आहे तरी कसा याचाही विचार करणे आवश्यक आहे. संध्या करण्यापूर्वी त्या जगदीशाची चोवीस नावे घेऊन त्याचे स्मरण करावे. ज्याची ती चोवीस नामे आहेत, नावं आहेत, एवढेच नव्हे तर सहस्त्र नामेच काय, पण अनंत नामे आहेत. तो वास्तविक नामरूपातीत म्हणजे नाव आणि रूपाच्या पलीकडचा, म्हणजे नाव रूप विरहित असा आहे. हे आपण विवेकाने आपल्या अंतर्यामी ओळखावे, म्हणजे स्वतःच जाणावे. ब्राह्मण स्नान संध्या करून येतो आणि नंतर देवतार्चनास बसतो, म्हणजे स्नान संध्या वगैरे त्याचं रोजचं कर्म केल्यानंतर देवांची पूजा वगैरे तो करतो. त्यावेळी देव म्हणून तो यथासांग प्रतिमेचे, मूर्तीचे, चित्राचे पूजन करतो देव म्हणून. नाना देवांच्या नाना प्रतिमा असतात. लोक प्रेमाने त्या प्रतिमांची पूजाही करतात, पण ज्याच्या प्रतिमेची पूजा आपण करतो तो परमात्मा आहे तरी कसा हे जाणून घेतले पाहिजे आधी. या प्रकारे त्या परमात्म्याचे खरे स्वरूप जाणून मग त्याचे भजन पूजन केले पाहिजे. जसे मालक कोण आहे हे ओळखल्यानंतर त्यास आपण नमस्कार करतो, त्याप्रमाणे विचार करून परमात्मा परमेश्वर कसा आहे हे जाणून घेतले तरच या भ्रमरूपी भवसागराचा पार जाता येते. प्रतिमांची पूजा केली तरी ती अंतरात्म्यास प्रतिमांची पूजा केली तरी ती अंतरात्म्यास पावते, पोचते. भगवंताचे अवतार किंवा अवतारी पुरुष या जगात येऊन कार्य करून परत निजधामास म्हणजे स्वतःच्या ठिकाणी, मूळ ठिकाणी परत जातात. पण ते निजरूपाने असतातच आणि ते निजरूप म्हणजे जगज्योती आहे, ते कुठेही येत जात नाही. प्रत्यक्ष पाहता शुद्ध सत्वगुण किंवा जाणती कळा म्हणजेच जगज्योती किंवा जाणीव असेही तिला म्हणतात.
त्या जाणती कळेच्या म्हणजे जाणीवेच्या म्हणजेच जगज्योतीच्या पोटीच कोट्यानुकोटी देवे असतात, देव असतात. या गोष्टीचा जाणत्या लोकांनी अनुभव घेऊन पाहावा. या देहरूपी पुरामध्ये म्हणजे जर या देहाला आपण नगर असं म्हटलं किंवा पूर म्हटलं म्हणजे शहर म्हटलं, या देहरूपी पुरामध्ये जो ईश असतो त्याला त्याच्या संबंधानेच पुरुष, पुरामध्ये असणारा ईश पुरुष असे म्हणतात. तोच जगाच्या संदर्भात जगत ईश म्हणजे जगदीश असतो. पुरात असणारा ईश पुरुष असतो म्हणजे आत्मा, अंतरात्मा, आणि तोच जगात असणारा ईश म्हणजे जगदीश असतो. जगातील सर्व प्राण्यांच्या शरीरात जाणीव रूपाने राहून जो त्या शरीरांना कार्यप्रवण करतो म्हणजे चलन करतो, त्यांचं चलनवलन करतो, तोच अंतःकरणरूपी vishnu होय, पुरुष होय, अंतरात्मा होय. या प्रकारे त्यास जाणून घ्यावे. जो vishnu या प्रकारे सर्व जगातील प्राण्यांच्या अंतर्यामी असतो तोच आपल्या अंतरात असतो आणि तोच कर्ता भोगता असणारा अंतरात्मा असतो. हे चतुर पुरुषांनी जाणून घ्यावे. तोच इंद्रियांच्या द्वारे ऐकतो, पाहतो, हुंगतो, चाखतो, सर्व जाणून विचाराने पदार्थ ओळखतो. तसेच विचाराने आपला कोण परका कोण हेही तो जाणतो. अंतरात्मा परमेश्वर. सर्व जगाची जीवनकळा म्हणजेच अंतरात्मा एकच असून देहलोभाच्या अडथळ्यामुळे म्हणजे देहासंबंधीच्या गोष्टींमुळे, अस्तित्वामुळे देहाच्या संबंधाने आपण इतरांहून वेगळे आहो असा अभिमान तो धरतो. अंतरात्मा म्हणजे त्याला जो देह आहे तो देहच तो खरा मानतो. स्थूल देहाला, या प्रत्यक्ष शरीर देहाला तो खरा मानायला लागतो आणि आपण म्हणजे ही आपली मर्यादा आहे, हेच शरीर आपण आहोत असा अभिमान तो धरतो. सागरात जशा एका मागोमाग एक लाटा येतच राहतात त्याप्रमाणे तो अंतरात्मा निरनिराळे देह, लाटांसारखे निरनिराळे देह धारण करत असतो. त्यांची वाढ होते, ते देह मरतात, इतरांना मारतात. अशा प्रकारे त्या चंचल आत अंतरात्मारूपी म्हणजे जो चंचल आहे, प्रवाही आहे, वाहता आहे किंवा रूप बदलणारा, स्थिती बदलणारा आहे, अशा अंतरात्मारूपी सागरातील लाटांच्या रूपाने त्रैलोक्याची उत्पत्ती, स्थिती आणि लय होतच राहते.
पुन्हा ऐका, अशा प्रकारे त्या चंचल आत्मा अंतरात्मारूपी सागरातील लाटांच्या रूपाने त्रैलोक्याची उत्पत्ती म्हणजे जन्म, स्थिती म्हणजे पालनपोषण आणि लय म्हणजे नाश होतच राहतो. संपूर्ण त्रैलोक्याला तो अंतरात्माच चालवतो, म्हणून त्याला त्रैलोक्य नायक असं म्हणतात. विवेकाने याचा अनुभव तरी घेऊन पहा ना. असा हा अंतरात्मा सर्व शक्ती संपन्न असला तरी तो तत्वामध्येच अंतर्भूत होतो. म्हणून पुढेही महावाक्याचा म्हणजे वेदाच्या महावाक्याचा विचार निरंतर करीत राहिले पाहिजे. तम तत्वमसी या वाक्याचा म्हणजे तो तूच आहेस किंवा तो परब्रह्म परमात्मा तो तूच म्हणजे अंतरात्माच आहे, म्हणजे माझ्यातला अंतरात्मा तोच आहे असं विचार निरंतर नेहमी करत राहिले पाहिजे महावाक्याचा. आधी देहधारी जो अंतरात्मा त्याचा शोध घ्यावा, नंतर जगदांतरी म्हणजे नंतर जगामधला अंतरात्मा याचा शोध घ्यावा. त्याचा शोध घेता घेता अचानक परब्रह्माची प्राप्ती होते. सारासार विचाराने परब्रह्मासंबंधी विचार करू लागल्यावर तेथे चंचल काही राहणार नाही. हे निर्धारपूर्वक जाणून घ्यावे, नक्की समजून घ्यावं. जे चंचल आहे त्यालाच उत्पत्ती स्थिती संहार परत उत्पत्ती स्थिती संहार असं चक्र म्हणजेच हे विकार असतात उत्पत्ती स्थिती संहाराचे. जे चंचल आहे तेच रूप बदलतंय, जन्म घेतंय, राहतंय आणि मरतंय. त्याहून निरंजन म्हणजे यापेक्षा वेगळा, विकाररहित, लांछनरहित, गुणदोषरहित असा जो परमात्मा आहे हा वेगळा असतो. हे जाणणे म्हणजे परब्रह्माला जाणणे, ब्रह्म जाणणे, यालाच विज्ञान म्हणतात. पिंडाचे चार आणि ब्रह्मांडाचे चार मिळून सर्व आठ अष्टदेहांचा आठ देहांचा निरास होतो. आता हे आठ देह कोणते आहे हे आपण मागील दशकांमध्ये पाहिलेलं आहे. तेव्हा या सर्व देहांचा नाश होतो. नाश होतो म्हणजे निरास होतो, म्हणजे ते नष्ट प्रत्यक्ष होत आहेत नाही होत आहे हा मुद्दा नाही. मुद्दा हा आहे की तो तुमच्या बुद्धिक्षमतेने तुम्ही त्यांना अतिसूक्ष्म करून टाकलंय किंवा त्यांचं अस्तित्व नाही हे तुम्हाला समजलंय. पिंडाच्या चार ब्र देहांचं आणि त्यात आपला स्थूल देहही येतो आणि ब्रह्मांडाच्या चार देहाचं, ज्याच्यात ही सगळी सृष्टी पण येते. तर हे सगळं नाश आहे, विनाशी आहे, नष्ट होणारं आहे, पुन्हा पुन्हा वेगवेगळे रूप घेत असतं. हे मिथ्या आहे, खोटं आहे. हे ज्ञान होणं म्हणजेच या देहांचा, पिंडाच्या चार आणि ब्रह्मांडाच्या चार देहांचा निरास होणं. जेव्हा असं होतं तेव्हा केवळ निरंजन विमल ब्रह्म, निरंजन विमल ब्रह्म तेवढं राहतं.
विचाराने ऐक्य अनुभवावे. मग विचारपूर्वक तुम्ही विचार करून, मनन चिंतन करून, अभ्यास करून, जाणून घेऊन यातलं ऐक्य अनुभव घ्यावं. ऐक्य म्हणजे एकता, तद्रूपता अनुभव घ्यावी की परब्रह्म हे तुम्हीच आहात आणि हे बाकी सगळं नाश पावणारं आहे, त्यामुळे ते खोटं आहे, ते कायमस्वरूपी नाही. फक्त परब्रह्म त्याच्याशी असलेलं आपलं एकरूपपण हेच सत्य आहे. हा अनुभव घेणारा निराळा कोणी नाही असा निश्चय झाला तरीही तरी ही पण अतिसूक्ष्म अशी वृत्तीच आहे, हिचाही लय झाला पाहिजे. म्हणजे हे जे तुम्हाला वाटणं आहे, हा अनुभव आपण घेतोय बुवा की ब्रह्म आहे आणि हे आपल्याला समजलंय आणि या या ब्रह्माच्या अस्तित्वाचं ज्ञान आपल्याला झालंय, सगळीकडे ब्रह्मच भरलंय आणि जे जे काही आहे दिसतंय दृश्य जगत हे खोटं आहे, माझं स्वतःचं अस्तित्व, अहंभाव हे सगळं खोटं आहे, नाश पावणार आहे आणि अविनाशी असं एकच आहे. आणि हे अनुभव घेणारा मी वेगळा निराळा कोणी नाही आहे, मी याचाच भाग आहे असा निश्चय झाला हे जरी समजलं तरी ही पण एक अतिसूक्ष्म वृत्तीच आहे. म्हणजे हेही एक भावनाच आहे, विचारच आहे. या स्वतः मी काही वेगळा नाही आहे या भावनेचा सुद्धा त्याग करायचा आहे, हिचाही लय झाला पाहिजे, ही पण विलीन झाली पाहिजे. येथे वाच्यांश म्हणजे शब्दांचा अर्थ मावळतो, अनुभवून लक्षांशही मागे पडतो. म्हणजे शब्दांच्या अर्थामागचाही जो मथितार्थ आहे, गुह्य अर्थ आहे, जो दिसत नाही आहे, तो लक्षार्थ किंवा लक्षांशही मागे पडतो, तोही सुटला जातोय. आणि लक्षांशाबरोबर त्या अतिसूक्ष्म वृत्तीचाही लय होतोय. जिथे आपण मी अनुभव घेणारा नाहीये, मी तोच आहे जो अनुभव घेतोय हा एक विचार, आणि मी तोच आहे अनुभव घेणं हेही सुटून जातंय असा विचारसुद्धा उरत नाहीये. असा विचार उरला म्हणजे ती अतिसूक्ष्म वृत्ती आहे, पण असा विचारसुद्धा उरत नाहीये मागे, म्हणजे अतिसूक्ष्म वृत्ती. अतिसूक्ष्म म्हणजे अदृश्य, न दिसणारी, न समजणारी. तर या सूक्ष्म वृत्तीचाही, अतिसूक्ष्म वृत्तीचाही लय होतो, अर्थात परब्रह्माशी ऐक्य होतं, तद्रुपता तेव्हा होते, म्हणजे आपण स्वतः परब्रह्म होतो, असा त्याचा अतिसूक्ष्म अर्थ म्हणता येईल. इति पंचवीस ovya संपूर्ण झाल्या. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे उपदेश नाम उपदेश नाम समास नववा समाप्त संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ. goodreading चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढील भागात दशक अकराच्या शेवटच्या समासात, म्हणजे दहाव्या समासात, दशक अकरा समास दहामध्ये निस्पृह वर्तणूक, निस्पृह वर्तणूक याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी. धन्यवाद.